अकोट तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, सरकारी मराठी शाळांची संख्या बहुतांश आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या दिवसेंदिवस घटत असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांचा कौल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे जास्तीत जास्त वळत चालल्याचं निदर्शनाखाली येत आहे. ही परिस्थिती अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. या परिस्थितीमुळे मराठी माध्यमांच्या शाळा विद्यार्थी पटसंख्या कमी होऊन बंद पडण्याच्या मार्गावर होण्याची लक्षणे आहेत. अशाच प्रकारची परिस्थिती जर कायम राहिली तर तालुक्यातील व राज्यातील मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारी व खाजगी मराठी माध्यमांच्या शाळांची पटसंख्या घटण्याची नेमकी कारणे कोणती, ती कारणे शोधणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये सरकारी शाळांची खस्ता हालत, शिक्षक कमी, अस्वच्छ परिसर, शुद्ध पिण्याचे पाणी, शौचालय नसणे या गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. मात्र इंग्रजी माध्यमांच्या शाळेची सुसज्ज इमारत, दर्जेदार शिक्षण, RO filter पिण्याचे पाणी, खेळाचे मैदान, शौचालय, पार्किंग व्यवस्था, शाळेला वॉचमेन, शाळेतील परिसरामध्ये CCTV कॅमेरे या सर्व गोष्टी पालकांना आकर्षित करतात आणि मराठीऐवजी इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये पाल्यांचा प्रवेश निश्चित करतात. मात्र मराठी माध्यमांच्या सरकारी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश दिला जातो, मोफत पुस्तके, शालेय पोषण आहारामध्ये खिचडी उपलब्ध असते. मात्र पालक इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये पैशांचा अपव्यय करून मराठी शाळा बंद पाडण्याला कारणीभूत ठरत असल्याची चर्चा सर्व स्तरातून होताना दिसते आहे. दिवसेंदिवस मराठी माध्यमांच्या शाळेची पटसंख्या घटत चालली आहे. या प्रकाराला शासन सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. मध्यमवर्गीयांना आपल्या पाल्यांना इंग्रजी शाळेत शिकवणे सोपे जात असेल, मात्र मोलमजुरी, शेतात कष्ट करणारी, हलाखीची परिस्थिती असणाऱ्या पालकांचा विषय मात्र अतिशय गंभीर विषय आहे. सरकारी मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडण्यापासून वाचवण्यासाठी सर्वांचं योगदान असलं पाहिजे, हीच अपेक्षा ठेवून प्रत्येकाने सहकार्य करण्याची गरज आज रोजी अत्यंत गरजेचे आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.